आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सानेगाव येथे तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न. कोएसोच्या नागोठणे येथील विद्यार्थ्यांनी पटकावला प्रथम क्रमांक. नागोठणे रोशन पदके. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासन शासकीय आश्रमशाळा सानेगाव येथे संपूर्ण तालुक्यातील शाळांची कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्या मंदिर व कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन कनिष्ठ महाविद्यालय नागोठणे यांनी एकोणीस वर्षाखालील मुलांमध्ये तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत अंतिम सामना जिंकून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. सर्व विजेत्या संघाचे शाळा समितीचे चेअरमन नरेंद्र शेठ जैन, शाळेचे मुख्याध्यापक तथा पा प्राचार्य देविदास पवार, क्रीडाप्रमुख पवन पाटील, अभयसिंग गावित, वरिष्ठ लेखनिक संतोष गोळे, सत्रप्रमुख नेताजी गायकवाड, रमेश जेडगे, स्टाफ सेक्रेटरी भीमराव शिंदे, नरेश इरणक, स्टाफ सेक्रेटरी अनिल तिरमले, सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केले. या स्पर्धेच्या वेळी संपूर्ण रोहा तालुक्यातील शाळातील कबड्डी संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या वेळी नागोठणे शाळेच्या संघाचा सामना कोलाड संघाशी झाला. यावेळी नागोठणे शाळेच्या संघाने सोळा गुणांनी अंतिम सामना जिंकला.